हा लंगडा होऊन जाईल. समजलंस तो भाषा वारीला स्वतःहूनच लंगडा होऊन निघून जाईल. भक्तीवाल्यांना असंच असतं. दुसरी वारी स्वतःहूनच लांगडे करून देतात आणि पळून जातात. स्वतःची विजय.
रुबाब पांडुरंग. ऐका, अजून एक म्हण, अजून एक म्हण घ्या टोपीवाले, टोपीवाले. आईचीचा जीवा बाईची उदार, छत्रपती राजाला मानाचा मुजरा. मेलास एक गाणं गा, शाहीर हो पहिला. स्टेपनी चालत नाही. मला मी अनेक वेळा शायरांना सांगितलंय, सामना तुमचा आणि आमचा असावा. काय म्हटलं? सामना तुमचा आणि आमचा असावा, मधी लुडबुड करणार हा चमचा नसावा. पटतंय तर घ्या, पटतंय तर घ्या, नाही तर सोडून द्या. हो, आपला विषय डायरेक्ट असतो, काळजाला घाव घालतो आपण डायरेक्ट. आता बघा कसा घालतोय, बघा ऐका. बुवांचा आवाज सुंदर आहे, खूप सुंदर गायक, चांगले गायक, सरस्वती त्यांच्या कृपा आहे. बोलताना थोडस अटकतात, पण गाणं गाताना मित्रांनो बुवा कधीच अटकलेले मी अजूनपर्यंत पाहिले नाही. सरस्वतीची कृपा आहे. पण चमचे काय म्हणतात, चमचे काय म्हणतात, टोपीवालं गीत नावाचं त्यांना अपत्य झालं एक वर्षात. काय मोठा तीर मारला बुवान. लग्न झाल्यावर सगळ्यांना होतात, नैसर्गिक आहे क्रिया. आणि ती बघायला तू कशाला गेला होतास? बुवा सांगितलं, बुवा सांगितलं की बाबा मला वर्षात मी गड जिंकला. बुवानं सांगावं, तुम्ही कशाला तिथं बघायला गेलं होतं? पांडुरंगारी बघा, मग बोलला मग राग नको यायला, झोंबाय नको. आवर्जून नरकात तोंड आणि बुवा सोंड दोन वेळा बोलले. एक मिनिट, विषय पटवून देणार असं पण बोलले. शेवटपर्यंत मी वाट बघतोय, नरकात तोंड आणि बुवा झोंड हा विषय पटवून देणार टोपीवाला बोललो, पण त्यांनी काही विषय पटवून दिलेला पांडुरंग आहे. म्हणून ऐका, एक भादाबाई आणि एक नौजवान खोंड. काल परवाच लग्न झालंय बुवांचं. संसार कसा असतो, आणा माग लागला की संसार कसा असतो समजेल तुमच्या बुवाला. टेन्शन घेऊ नका घेऊ. एकच पोर झालाय अजून, माझ्याकडे दोन झाले, माझ्या दोन आहेत, मग मी डबल तीर मारलाय. मी काय सांगत फिरू लोकांना.
अहो ही नैसर्गिक क्रिया आहे. लग्न झाल्यावर सगळ्यांना पोरं होतात, काही काही अपवादात्मक असतात, सोडा विषय, ते तर बोलायचं नाही आपल्याला. असो, म्हणून म्हणतायत नरकात तोंड आणि बुवा झोंड. मित्रांनो, मी निश्चितपणे रंगमंचावर बोललेला विषय आहे की आपल्या आई बहिणीची उधरणी काढून मला पैसे कमवायचे नाही. बुवानी सांगितलं पगार माझा किती, मी नोकरीला कुठं आहे, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं त्या चमच्यांनी. मी मुद्दामून अनेक वेळा सांगितलं मित्रांनो, हा ही कला मी निश्चितपणे मी तर सोडायलाच तयार होतो, पण लोक मला लोक मला सोडून देत. सातवा शो आहे रंगमंचावर, यांना पहिला मिळालाय, यांना माईक सोडूसं वाटत नाही एक तासभर. एक वर्षात ना पहिला मिळालाय ना, मग आता काय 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 बोलायचं. मग माझा सातवा आहे, अजून तीन बाकी आहे, अजून तीन चार बाकी आहे. म्हणून मी आता ह्या गोष्टीला कंटाळलेला माणूस आहे. म्हणजे मी रोज बघतो या गोष्टी, रोज मध्ये त्याला कोण रडे. म्हणून ऐका, एक भादा बैल एक नवजवान एक नौजवान खोंड, एक भादा बैल एक नौजवान खोंड, मला म्हणतात झोंड. एक भादा बैल, हा भादा वाईट नशीब मिशी तरी आहे, गायकाला तर मिशी पण नाही, आणि हे दुरेवालं बुवा काय बोलायचा, मागून पुढून सपाट, जसा काय गोदरेजचा कपाट. बुवा रातभर घेऊन रातभर, आज दिवस आहे लक्षात घ्या, नशीब वाचले तुम्ही, आज दिवसाबारी आहे. म्हणून ऐका, एक बैल भादा एक नौजवान खोंड, मला म्हणतात बुवा झोंड, असा फोडीन असा फोडीन शिल्लक शिल्लक राहणार नाही तुझं तोंड. म्हणायला असा फोडीन, कसा फोडीन, असा फोडीन, म्हणायला शिल्लक ठेवणार नाही तोंड. जरी असेल बुवा झोंड तरी शिल्लक ठेवायचो नाही तोंड. ऐका विषय बघा, लागा इकडे मला दिसून दिला. हा, यांना संगीत संगीत दाखवायचं, संगीतकार बुवांचे सुंदर वाद्य नाही, मुलं पण खूप सुंदर. सत्तावीस तारखेला शाखा दाखवतो गावची तुम्हाला पण, मी पण दाखवतो. कारण बघा मित्रांनो, आम्ही सुपारी किती घेतो मंडळाला विचारा. आज प्रगती मंडळाने जो कार्यक्रम केला त्यांच्या मानासाठी शब्दासाठी फार मोठ्या आम्ही लय लाखभर रुपये कमवत नाही येतो. याच्यात पण सतरा बोक आहे, ती लिपायची आहे. गावावर शाखा आणायची म्हणजे काय साधी गोष्ट नाही, खर्च आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून जशी आहे तशी बघा. फक्त आज माझी शाखा, मी म्हणतो बुवांची शाखा चांगलीच आहे, माझी काही वाईट नाही, पण आज शाखेमध्ये बाजी मारतील. पण हे दोघं मिळून सुद्धा ना, दोघं पण फिके, डिके पण आणि ते फिके पण, नऊ शिके पण माझ्या समोर सांगतोय तुम्हाला. हा विचारांचा सामना आहे, विचारांनी करायचा, शानपणा करायचा नाही. अब्रू काढीन आणि वेशीव टांगीन इथं सुकट सांगून ठेवतोय. म्हणून म्हणतोय तुम्हाला मान दिलाय, कोळसा किती उघडला तरी तो काळाच. मीही विषय काढू शकलो असतो मागच्या बारीचा, मी नाही काढला. वर्तमानात जगाय शिका, भूतकाळात जगू नका. शाहीर मागचे विषय काढायचे नाहीत, नाही तर मी सगळा काढीन. मग बारा युट्यूबला आलेला आहे, तुमची कशी कशी काढले मी सगळी युट्यूबला आहे. मी बोला बोलायला लावू नका म्हणून म्हणतोय. ऐका, खाली चार लावले.
बुवानी सुंदर आळवणी मी सुद्धा आणली होती, वेळेअभावी नाही घेतली, पण माझं आवडतं गाणं यंदाच्या या आताच्या सीझनला आलेलं आवडतं गाणं आहे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे, तू मला अंगुराचा मी लाकडी भुसार, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा, तरी पैसे लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. सत्तावीस तारखेला ऐका, पाच दिवसात मला भेटतात भेटतात बुवा बुकिंग आहे. सत्तावीस तारीख, सहा तारीख, पुढची पंधरा तारीख. घरा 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 माझा बुवा आलापी कुणाची मारता विचार बुवाला? सचिन बुवाची. हा नाही, तुझा बुवा घरा घरा, तुमचा बुवा घरात, आम्ही जोरात आहोत. बरं आलापी माझी मारतात बुवा. मी जेव्हा नवीन नवीन आलो ना तेव्हा मी ह्या लोकांना दिले आलापी, ते आता माझ्या चोरून चोरून मारतात. हे आम्हाला शिकवलं शक्ती तुरा टोपीवालं आज तुम्हाला घेणार. ऐका बघा, गण सुंदर गण, तवन पण सुंदर बुवांची, गण सुद्धा सुंदर बुवा. आणि सांगतो तुमच्यातला आणि माझ्यातला फरक, तुम्हाला अजून आवाजाव करतोय. तुमचा बुवा बाकीच्या गोष्टी बोलत नाही, पण एक गोष्ट बोला सचिन बुवा, ऐक, अरे तुला बोललाय रेकॉर्डिंग, बाकीचं त्याला बोलायला जमत नाही. पोरगा झाला का पोरगी झाली ते सांगायला जमत नाही, तुम्ही सांगता. पण बुवा मला अरे करायला बुवा बोलले एक शब्द तो रेकॉर्डिंगला आहे आलेला. तुम्ही चांगलं म्हणणार आहे येड्याला, कारण आमच्याकडे पद्धत आहे. चांगलं म्हणणार आहे येड्याला, कारण आमच्याकडे पद्धत आहे. त्याला बोलून फक्त गाणी गा आणि तास काय तासायची ती तासणी लाव. लक्षात ठेव, काय लक्षात ठेव. अरे बोलून होतात का गोष्टी, करा. हा, बोलण्यात आणि करण्यात फार मोठा फरक आहे. आणि म्हणून बघा तुम्ही कसं आहे, तुम्ही बारावे प्लेअर आहे, म्हणजे क्रिकेटच्या टीम मध्ये अकरा असतात आणि एक बारावा असतो ना राखीव. तुम्ही बारावे प्लेअर, तुम्ही शानपणा करायचा नाही माझ्याशी. विचारांची लढाई आहे, विचारांनी तर तुमच्या बुवाला सांगा, त्याला आठ गाणी बोलता येतात, त्याला चार शब्द बोलता येत नाही. शाहीर म्हणतोस ना स्वतःला, लोककलेचा बादशाह, कोणतरी बक्षीस दिलं बादशाह, बादशाला बोलता येत नाही चार शब्द, आठ गाणी बोलतो बादशाह. मी यालाच बादशाह एक्का, हे एकनाथ एक्क्या, बादशाह कुठला हा एक्क्या आहे.
अ, अ, हुकमाची राणी आहे, हुकमाची. एकट्याला असं पाडील ना, हुकमाची राणी आहे. म्हणून सांगतोय तुम्हाला वेळ कमी आहे आज, कमी वेळात जास्त मनोरंजन. ऐका बघा, बाकीचं घेतो. एक हजार एक रुपये बुवा. हे बघ, वन टू थ्री फोर, जेवढे येतात तेवढेच सांगतो. सचिन दादा साळवी. मित्रांनो खरं पैशासाठी बारी नाही, मी चांगली सुपारी घेतले तरी पण मंडळाने हा म्हणून पैशाचा विषयच नाही. तरी सुद्धा मित्रांनो हे प्रेम आहे तुमचं सगळ्यांचं आणि या प्रेमाखातर हा सातवा शो गणपती दसरा बुकिंग आहे. गणपती मोठेपणा नाही सांगत, यांच्याकडे येतो तो शिपुर्ड्यांकडे येतो. पण हे मी मी अनेक वेळा सांगितलं मित्रांनो, हे आम्हाला शक्तितुऱ्याचा भेद आहे. आम्ही स्त्रीची बाजू मांडणार, यांनी पुरुषाची मांडायची. शेवटच्या पदामध्ये यांनी जो वासुकीचा विषय टाकला, कुणा लागतो? पुरुषाला लागतो. हे शिपुर्डे सगळे तुरेवाले नंतर आम्हाला पुरुष भाषे बोलतात, यांनी बाईवर बोलावं. माझं चॅलेंज आहे ना, चॅलेंज आहे माझं, उत्तर देणार आहे तुमच्या गाण्याचं. बुवा शेवटचा तो गाणं तुम्ही मला लावले वासुकी. वासुकी कुणाला लागतंय? देव दानव कोण? पुरुष. आम्हाला लागतंय का हो? आम्हाला लागतंय का हा विषय? तुमची तुमचा अभ्यासक्रम बुवा, तुम्हाला गुरुजी आहे ना, गुरुजी तुम्हाला चांगला नव्हता, सॉरी तुमच्या गुरुवर आहे ना नाही बोलत, पण तुम्हाला गुरुजी शिकवणारा चांगला नाही. कसा माहिती आहे? गुराखी चांगला लागतो, गुरा कशी पण असो, गुराखी चांगला असेल तर ती बरोबर एका राऊंडान जाणार. यांना गुरा यांना यांना शिकवणारच नाही भेटला, मग हे असं गाणं. आणि मग फक्त एवढंच सांगणार. बघा बक्षीस आहे, थोडस घेतो. देव हे देव, फक्त पेपर दे, पेपर दे, लगेच घेतो. एक गाणं लगेच घेतोय. बाकीचं ते डांबरेट बिमरेट आहे ना त्यांचं, ते मी सगळं घेणार आहे. थोडस गवळणीचा विषय घेतोय, बक्षीस घेतो फक्त. लगेच लगेच एकच गाणं घेणार. गुरुवरी शाहीर श्री शंकर भारदे, आज गुरुपौर्णिमा आहे. शक्तिमान, ओके, मला माहिती आहे, मला माहिती आहे बुवा तुमचा आहे. बुवानं तुम्ही एक तास दिला हो. हे बिनकामाचं इथं बडबड करणार आणि तुम्ही टाइमपास त्यांनी केला. बुवाने आठ गावी, त्याची काही चार असतील ती पहिल्या बारीत गावी. बिनकामाच्या बडबडीला कोण विचारत नाही, इथं कुत्रा नाही विचारत, कुत्रा विचारत नाही त्या बडबडीला. यांच्या यांच्याकडे काही ज्ञान नाही, फक्त शानपणा करायचा, मी कसा मोठा, माझी कशी लाल, एवढाच फक्त यांचा विषय. बाकी यांच्याकडे ज्ञान नाही, यांच्याकडे अभ्यास नाही. माझ्या गाण्याला कापून दाखवा, अभ्यास असेल तर देतो गाणं. ऐका, बुवांचं नवीन लग्न झालंय, बुवांना नवीन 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 नवीनच ना, एक मुलगा आला, एक मुलगा आला. ऐका मित्रांनो, म्हणजे काय ह्याच्यात मोठा पुरुषार्थ नाही मित्रांनो. खरं सांगतो, माझी लग्नाची तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर, माझा माझा मुलगा जन्माला आला सोळा ऑक्टोबर, वर्षाच्या आधी. म्हणजे ह्याच्यात काही तीर मारलेला नाही आपण कुणी मोठा, म्हणून सांगतोय. त्यालाही, तो पण माझ्या मुलाप्रमाणेच आहे, त्यालाही शुभेच्छाच मी देतो. पण परिस्थिती कशी होते, परिस्थिती कशी होते संसाराने नांदलेल्या माणसाची परिस्थिती कशी होते. यांनी मला विषय दिलाय वासुकीचा, जो समुद्र मंथनाचा, त्याला पण कापणार आहे. हा फक्त एक गाणं पहिलं ऐकतो. सचिन घरवे, सचिन घरवे पंढरी यांच्याकडून सचिन बुवा यांस एकशे रुपयांचं पारितोषिक. भारी खतलं काय पाच मिनिटात जमला खतलवू, पाच मिनिटात काय खतलवू. ऐका तरी पण, तरी पण ऐका. धनी हा माझा होता हो, आता लग्न झालंय, आता लग्न झालंय, आता खाया पिया चांगला भेटेल, बदाम पिस्ता पिस्ता खा, वैसे जाडजूड व्हा, काय वैसे जाडजूड व्हा असं आमचं. लग्न झाल्यावर जरा कसं माणसाची परिस्थिती सुधारते म्हणतात, तब्येत सुधारते असं म्हणतात. हा, मला माहिती नाही, माझी पण म्हणतात लोक सुधारते, आहे का ना? त्या मनापासून हसतायत लोक, मनापासून असं ऐका. मग बुवा बदाम बिदाम पिस्ता पिस्ता खा, आता बायको आले, त्यांना पण वहिनीला शुभेच्छा आणि पोरग्याला पण तुमच्या, माझ्याच पोराप्रमाणे आहे तो, म्हणून सांगतो तुम्हाला, पोरावाल्याला वाईट नाही बोलणार मी, तुम्हाला बोलणार. धनी हा माझा होता राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर. धनी हा माझा होता राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर. बायका पोरांना सोडून सस्ते, बायका पोरांना विकून सस्त्यावर. विषय गाणार वा तुम्ही नाही, तुम्ही नाही म्हणत, तुम्ही ऐकू नका हो, नाही तर तुम्ही तुम्हाला वाटत विषय नाही, विषय काय विषय ऐका. धनी हा माझा होता राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर. बायका पोरांना इकून सस्त्यावर, बायका पोरांना इकून सस्त्यावर, भिका मागतोय आता हा रस्त्यावर. बायका पोरांना विकून सस्त्यावर, भीक मागतोय आता हा रस्त्यावर.
बायका पोरांना विकून रस्त्यावर भीक मागतोय आता रस्त्यावर. बायका पोरांना विकून रस्त्यावर भीक मागतोय आता रस्त्यावर.
धनी हा माझा होता राजा, जगायचा बदाम पिस्त्यावर. बायका पोरांना इकून सस्त्यावर, भीक मागतोय आता हा रस्त्यावर. बायका पोरांना विकून सस्त्यावर, भीक मागतोय आता हा रस्त्यावर.
बायका पोरांना विकून रस्त्यावर भीक मागतोय आता रस्त्यावर. बायका पोरांना विकून रस्त्यावर भीक मागतोय आता रस्त्यावर.
राजा हरिश्चंद्राची कथा आहे. बदाम पिस्ता खायचा तेव्हा, राजा होता तेव्हा. अशी वेळ आली, अशी जीवनामध्ये वेळ आली, बायकोला विकायला लागली, पोराचा अंत्यसंस्कार त्याला करता जमला नाही, करायला जमला नाही. अशी कथा आहे. वेळ नाही, इकडून सगळं सगळ्यांची आणखी सूचना येत आहेत आणि म्हणून बुवानी जे मला बोलले, फक्त दोन मिनिटात घेतोय, दोनच मिनिटात बारी संपवतोय. म्हणायचं का मला म्हटले डांबरट, डांबरट बोलले. वा, तुम्ही अक्करमाशी ऐकलाय माहितीये? अक्करमाशी. मी बारमाशी आहे, बारमाशी आहे, बारा महिने मच्छी खातो. एक महिना श्रावणाचा लोक पाळतात, पण आम्हाला तो पण पाळायला मिळत नाही, कारण आमचा कार्यक्रम असतात. आता कुठेही जायचं, कुठेही राहायचं, कसंही खायचं, तिथं कोण तुम्हाला उपास तपासाची देणार? मी बारमाशी आहे बुवा, डांबरट पण आहेच, डांबरट तर आहेच, अक्करमाशी नाही, बारमाशी आहे मी, बारमाशा. काय म्हणतोय? द्या गाणं तुम्ही बारमाशावर द्या, बघू द्या तुमची ताकद टोपीवाल्यांच्या, काय टोपीच्या खाली आहे त्या तरी मला बघू द्या. म्हणून म्हणतोय हा, ऐका.
बघा, एकच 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 घेतो, झालं संपलं, गाणं गाणं संपली. कल्याणी एंटरप्राइजेस कुमार सौरभ नरेश पांगत यांच्याकडून मौजे कळकी संपूर्ण कार्यक्रमास दोनशे एकावन्न रुपयांचं भारदार पारितोषिक. ऐका भुवानी, बघा मस्त गवळण मिळण सुंदर चांगली. बघा माझं उत्तर त्यांनी दिले. टोपी आलं, अ टोपी आलं, इकडे बाहेर या. ऐका मला काय म्हणतात, माझा हात तोतला, माझा हात तोतल्या त्या खोलीत आतल्या. मला उत्तर त्यांनी दिले, माझा हात तोतल्या त्या खोलीत आतल्या, म्हणजे बोबड्या आतल्या खोलीत आहे. मग ही गवलन बोबडी कोण खाल्ला गातोय? पाहून माझ्या घातल्या तुझ्या पोरी पलत सुटल्या. कसं काय बुवा? नाही विषय कसा काय तुमचं, म्हणजे काय संदर्भ काय? तुम्ही काय म्हणताय माझा तोतल्या खोलीत आतल्या, म्हणजे बोबड्या आतमध्ये खोलीत. मग ही गवलन खाली बोलतोय कोण? शिगवण बोलताय का हगवण बोलताय? म्हणजे ही गवळण बोबडी कोण बोलतोय मग? पेंदा बोलतोय म्हणा ना, किंवा कृष्ण बोलतोय म्हणा. बोबड्या आपल्या खोलीत आहे, तुमचंच वाक्य आहे, माझं नाहीये. माऊली माझा शपथ सांगतो, देवा शपथ, आईच्छा आपला नाही. मी तुमचं लिहिलेलं आहे, तुम्ही जसं लिहित नाहीत पण मी तुमचं कट्टुकट लिहितो. बघा माझा हात आतल्या त्या खोलीत आतल्या, म्हणजे बोबड्या आतमध्ये आहे. मग हे खाली कोण बोलतोय? पाहून घातल्या माझ्या पोरी तुमच्या पोरी परत सुटल्या. कोण? नाही म्हणजे काय, म्हणजे ह्यांचा अभ्यास बघा ना काय तो. आणि हे माझे सचिन बोला हरवाय आले एक कार्यक्रम करून, आणि मी सातवा करतो आणि मला हरवाय आले. म्हणजे शोकांतिका नाही का सांगा? म्हणजे काय, म्हणजे आणखी मास्कर होता, आणखी त्यांना आणखी शिकवाय गेले होतं आमचं. त्यांना घेतो मी, पदाधिकारी आहेत मंडळाचे, आज त्यांना बोलायला नको पाहिजे, परंतु बाकीच्यांच्या लोकांच्या कार्यक्रमात बाकीचे लोक बसले की ह्यांना मग राग येतो. आज त्यांना पण मी पाहिलंय, त्यांचा मीटिंग मध्ये विषय घेणार मी, मीटिंग मध्ये विषय येणार तो एक तेव्हा आणि म्हणतो ऐका चला असू दे, हे बाकी बघा ऐका, शेवटचं गाणं, शेवटचं गाणं मी काय म्हणतो, एक एक शेर फक्त आणि कार्यक्रमात सांगता. समाधानाच्या झोपेसाठी उबदार उशी पाहिजे, प्रत्येक माणसाला दुःख नको तर आज फक्त खुशी पाहिजे. अरे चितपट करणारी जोरदार अशी एकच ढुशी पाहिजे. आणि तुरेवाल्या मर्दाच्या ओठावर ओ दादा पहिली मिशी पाहिजे. वा वा वा, पाणी टाकावायचं, पाणी टाका इकडं, म्हणजे वाढल, म्हणजे तुम्ही मर्द आहे हे समजल लोकांना. म्हणून म्हणता ऐका पार्वती, मला उत्तर म्हणतात, उत्तर पार्वती आणि कृतिका मेलास बुवा, तुझा अभ्यास कमी आहे. भागवत भागवत ग्रंथ सांगतात मुळीच नाही. तुम्हाला आता तुमच्याच शब्दात अडकवणार तुरेवाल्यांच्या, जसं तुम्ही आम्हाला सांगता ना, हेच हाच ग्रंथ, हाच भागवत अध्याय, हीच ओवी तुम्हाला आता अडकवतोय बघा कसा तुम्हाला अडकवणार. तुम्हाला साधा सोपा आध्यात्मिक विषय दिला, पाच वर्ष चालवला आणि मोठ्या मनानं मान्य पण केला. तुम्हाला आता असंच अडवणार, अडकवणार जसं तुम्ही आम्हाला अडकवता असं. माझं उत्तर हे नाही, मला हे उत्तर लांबोरी बुवाने दिले मागच्या वेळेस, सांगितलंय त्यांना स्पष्ट, माझं उत्तर हे नाही. अभ्यास करा, वाईस अभ्यास करा आणि सोडून नका. झालं, संपला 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 संपला. वासुकी नागाला, वासुकी नागाला काय खोटं बोलून चाल बघू दे ती. दोन मिनिटं झालं, संपला.
चाल विसरेल मी, ऐका. करण्यासा करण्यासागराचे मंथन दैत्य देवांनी ठरवले, घट्ट धरून हातात धरून एका दमान हलवले. मी सांगितलं हा विषय आम्हाला नाही लागत, तुम्हाला शिपुर्ड्यांना तोरीवाल्यांनाच लागतोय. तुमची हिंमत असेल तर स्त्री वाचक बोला आम्हाला. मी तुम्हाला मागच्या पण बारीत बऱ्याच जणांना सांगितलं, हे मी म्हणतोय, हे आम्हाला लागत नाही, तरी पण ऐका. खोट बोलून देवांनी चौदा रत्न बाहेर आले. चौदा रत्न, पंधरावं रत्न, पंधरा चौदा रत्न शास्त्रात उल्लेख आहे. पंधरा रत्न बाहेर आली. पंधरावं रत्न मीठ, पंधरावं रत्न मीठ जे सागरातून बाहेर येते. चौदा रत्नांचा उल्लेख शास्त्रामध्ये आहे. पंधरावं रत्न मीठ ज्याच्यामुळे जेवणाला चव येत नाही. मित्रांनो ऐक ऐक आता, त्याच्यातून एक अमृताचा कुंड सुद्धा बाहेर आला आणि मग तो राहूने पळवला. आता उत्तर ऐक कसं आहे ते, म्हणून वेळ नाही मला, म्हणून तरी पण देतोय. खोट बोलून देवानी दैत्यांना फसवलं, खोट बोलून देवानी. सगळं वाटून घेऊ आपण, जे काही येईल समुद्रातून या मंथनातून जे काही येईल ते आपण सगळ्यांनी वाटून घ्यायचंय. पण अमृताचा जसा कलश बाहेर आला, विष पियाला शंकर, अमृताचा कलश बाहेर आला, तसा मग राहू घेऊन तो पळायला लागला. ऐका विषय बघा, उत्तरावर उत्तर बुवा नाही लेपे झालाय सचिन बुवा, आपला नाद करणे का नाही, बाकीच्यांचा कुणाचाही करायचा, आमचा नाद करायचा नाही बुवा, आमचा रंग वेगळा आहे. ऐका, खोट बोलून देवानी दैत्यांना फसवलं, जेव्हा कदमान हल जेव्हा एका कदमान हलवलं, थेंबासाठी पळवलं, एका थेंबासाठी पळवलं. राहूने एक थेंब तो त्याच्या जिभेवर पडला आणि म्हणून कृष्णाने सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला, तरी सुद्धा राहू जिवंत आहे अजून. प्रत्येकाच्या कुंडलीत बघा, बघा प्रत्येकाच्या कुंडलीत. जर विषय खोटा असेल, सचिन बुवाचा नाद करायचा नाही, टोपीवालं असा गुंडाली अशी पुडी बांधीन, <laughs> हा सांगून ठेवतोय. म्हणून आणि म्हणून मंडळाचा मान सन्मान राखून मित्रांनो, सात सत्तावीस तारखेला बारी या. झिमन आहे, झिमन झिमन या. आणखी दोन कार्यक्रम पुढच्या महिन्यात आहेत. आपल्याला कार्यक्रमाची लालसा नाही, मला या माईकचा मोह नाही, म्हणून मी कार्यक्रम वेळेत संपवतो. जरी उशिरा आलो तरी माफी मागितली सांगतो, कारण मी बदलापूरला राहतो. बदलापूरला जवळ आहे का? दीड तासाचं अंतर आहे. मग येण्या जाण्यात थोडाफार उशीर होतो है ना. याच्यात बुवांना काय एवढा लागायचं कारण टोपीवाल्यांना नाही, बुवाला तर नाही बिचारा, बुवा माझी गरीब गाय आहे. वा, पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी बारशाला मला बोलवायचं तुम्ही. आवर्जून सांगतो, दुसरा ठोका द्या. म्हणजे दुसरी दुसरी वारी दुसरी वारी करायची आहे तुम्ही, म्हणून म्हणतो दुसरा ठोका काय तो द्या एकदाचा, आणि पुढच्या वर्षी मला बोलवा. आवर्जून तुमच्या येईन बारशाला आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन दुसरी फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.